आपण तरी आपल्या विचारधारेशी कुठे एक निष्ठा आहोत म्हणजे कुठला वाद महत्वाचा असं विचारलं तर मी म्हणेल की हल्ली तात्पुरता वाद खूप महत्वाचा आहे <laughs> आपण कुठल्या वादात आहोत कुठल्या विचारधारेशी निष्ठा आहोत याला फारसं महत्व हल्ली उरलेलं नाही भौतिक प्रगतीच्या या सगळ्या कोलाहात प्रबोधनाचा आवाज क्षीण होत असताना अशा प्रकारची व्याख्यानमाला चालवणं त्याला असे वेगवेगळे विषय ठेवणं हे खूप धाडसाचं काम आहे नाव जरी पंडितजींचं असलं तरी ती वसंत व्याख्यानमालाच आहे <laughs> आणि ती बहरावी त्यातून विचारमंथन व्हावं त्यातून परिवर्तन व्हावं बदल व्हावेत ते बदल आपण स्वीकारावेत आणि पुढे चालावं हा सामान्य उद्देश आहे मी विचार करत होतो की हल्ली व्याख्यानमालांमधून तरी परिवर्तन होतं का प्रशांतजी खूप छान बोलले की बोलावी तशी माणसं सापडणार नाहीत ज्यांच्या पायावरती डोकं ठेवावं असे पाय सापडणार नाहीत खरं तर परिवर्तन हे का होत नाही असा प्रश्न मलाही पडला होता की आपण फक्त बोलतोय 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 खरंच आपल्या बोलण्यानं परिवर्तन होतं का साधू संतांनी परिवर्तनासाठी प्रयत्न केले मोठमोठ्या विचारवंतांनी प्रयत्न केले साहित्यिकांनी प्रयत्न केले वेगवेगळ्या विचारसरणीच्या लोकांनी परिवर्तनासाठी प्रयत्न केले आणि मग आपण हे बोलत फिरतोय याच्यातनं परिवर्तन होणार आहे का आणि मी माझ्या गुरूंना प्रश्न विचारला खरंच हे कुठपर्यंत बोलायचं आणि या बोलण्यातनं परिवर्तन होणार आहे का त्यांनी खूप सुंदर सांगितलं म्हटले की बोलून बोलून जग बदलेल वगैरे हा फार विचार तू करू नको बोलून बोलून तू एकटा जरी बदलला तरी खूप झाला म्हटलं आणि मग मी विचार करायला लागलो की खरंच आपण तरी बोलून बोलून बदलतोय का आपलं बदलणं सुद्धा खूप महत्वाचं आहे जेव्हा आपल्याला बोलायचा अधिकार प्राप्त होईल त्या अधिकारासाठी तरी आपण बदलणं गरजेचं आहे मी त्यांना विचारलं की परिवर्तन का नाही त्यांनी खूप सुंदर सांगितलं आपल्याकडं झालं असं ज्या गोष्टी श्रवणीय आहेत ज्या गोष्टी वाचनीय आहेत त्या लोकांनी वर्तनात आणल्या आणि ज्या गोष्टी खरं तर वर्तनीय आहेत वर्तनात येणं गरजेचं आहे त्या लोकांनी श्रवणापुरत्या वाचनापुरत्या मर्यादित ठेवल्या त्याला कृतीची जोड नाही त्यांनी उदाहरणासहित सांगितलं आपल्याकडं दोन धर्मग्रंथ आहेत एक आहे रामायण आणि दुसरा आहे महाभारत इथे नगरमध्ये जर रामकथा आयोजित केली तर अशी प्रचंड गर्दी होईल ऐकायला महाराज सांगायला लागतील ला राम वनवासाला निघाला आमच्या डोळ्यात पाणी येईल पदर आपोआप डोळ्यांकडे जाईल सात दिवस आम्ही एकरूप होऊन रामकथा ऐकू आणि सातव्या दिवशी फक्त महाराजांनी सांगायचं पोरांनो राम जसा वागला ना तसं वागावं वा लागतं छेछे ते वागायचं असतं का ते ऐकायचं असतं महाराज जे वर्तनीय आहे ते वाचनीय केलं आणि जे वाचनीय आहे ते वर्तनीय केलं जे महाभारत त्यातली गीता वर्तनी आहे ते बाजूला ठेवलं आणि इतर प्रकरण वर्तनात आणण्याचा प्रयत्न केला पटेल असं सांगतो आपल्याकडे मुलगी पाहायचा कार्यक्रम असतो आणि मुलगी पाहायला गेल्यानंतर तिला काय प्रश्न विचारतात म्हणजे तुमच्या पिढीने हे कार्यक्रम अनुभवले आहेत हल्ली आम्ही संधीच देत नाही कोणाला पाहायला जाणं विचारणं वगैरे ठरलेले प्रश्न असतात नाव काय गाव काय स्वयंपाक येतो का, का अजून जन्मतारीख काय मामा कुठले आत्या कुठली आणि फार फार तर जरा थोडीशी आध्यात्मिक पार्श्वभूमी असणारे आई वडील असतील तर ते विचारतात बाई तुला अध्यात्मातलं कळतं का आणि मुलीला सांगून ठेवलेलं असतं काही विचारलं तर हो म्हणायचं नंतर बघू आपण काय असतं तिला विचारलं बाई तुला अध्यात्मातलं कळतं का मुलगी म्हटली काय कळत नाही ते विचारा म्हटली म्हंटले कळतं तर एखादी सुंदर रामायणातली कथा सांग मुलगी म्हटली दोन सांगते एक काय आता या जमान्यामध्ये अध्यात्मातलं कळतं असं सांगणारी मुलगी भेटणं म्हणजे किती कौतुक आहे मला सांगा हल्ली सगळ्या महिला संध्याकाळी सात ते रात्री दहा पर्यंत <laughs> तुला पाहते रे तुला पाहते रे, रे पासून तर ना म्हणजे वयाची सुद्धा मर्यादा राहिली नाही सर त्या सगळ्या गोष्टी <laughs> म्हणजे महिलांना घरात काय कमी जास्त याच्याकडं लक्ष नाही म्हणजे आपल्या संसारासाठी काय करावं याहीपेक्षा ते शनायाचं आणि गुरुचं राधिकाचं नीट चाललंय का राणादादाचा पाय नीट झालाय का, का याच्यात जास्त इंटरेस्ट आहे आणि अशा परिस्थितीत म्हणजे अध्यात्मातलं कळतं मुलीनं सुंदर दोन रामायणातल्या कथा सांगितली इतका आनंद झाला म्हटले मुलीला अध्यात्मातलं कळतं होकार कळवा होकार कळवला जेवणं बिवणं आटपली आणि जाता जाता मुलाचे वडील म्हटले बाई मगाशी रामायणातली कथा सांगितली आता एखादी महाभारतातली सांगशील का महाभारतातली सांगशील का म्हटल्याबरोबर पूर्वी म्हटली छेछे ते सांगायचं असतं का तुमच्या घरात नांदायला आल्यावर होतेच की ते वाचनीय किंवा श्रवणीय केलं आणि जे निवळ वाचनीय किंवा श्रवणीय असावं ते मात्र वर्तनात आणलं आणि म्हणून परिवर्तन नाही या समाजाचं सगळ्यात मोठं नुकसान जर कुणी केलं असेल ना तर ते वाईट लोकांनी नाही केलेलं या समाजाचं नुकसान वाईट लोकांच्या सक्रियतेनं जितकं केलं ना त्याही पेक्षा जास्त सज्जनांच्या निष्क्रियतेनं केलेलं आहे <laughs> वाईट तर कालही सक्रिय होते आजही आहेत आणि उद्याही असतील पण स्वतःला सज्जन समजणारी माणसं कमालीची निष्क्रिय झाली मला काय त्याचं ही जी भावना आहे ना ठीक आहे चल त्याचं तो बघेल ही जी भावना मनात आली ना तिथून समाजाचं नुकसान व्हायला लागलं म्हणून स्वतःला सज्जन समजणारी माणसं थोडीफार सक्रिय होतील का आणि येणाऱ्या पिढीनं अशा कामांमध्ये सक्रिय व्हावं अशा आदर्श आपण येणाऱ्या पिढीसमोर निर्माण करणार आहोत का प्रशांत भाऊ आपण फार धाडसानं म्हटलात की आपण आपल्या वाढवडिलांचे आज्या पंजांचे वाढदिवस अमृत महोत्सव साजरे करावेत अभिमानानं आपण येणाऱ्या पिढीला आपला इतिहास सांगावा हे आत्तापर्यंत ठीक होतं तुम्ही सांगू शकाल आमच्या वडिलांनी हे केलं आमच्या आजोबांनी हे केलं आता आमच्या पुढे खरं तर हा ही समस्या आहे की आम्ही असा कोणता आदर्श निर्माण करणार आहोत की आमच्या नातवानं सांगावं की आमच्या आज्यानं असं कर्तृत्व केलं थोडंसं आत्मपरीक्षण केल्यानंतर कळेल की आपल्या नातवानं काय सांगायचं माझ्या आज्यानं काय केलं माझा आजा असला डेंजर होता पंक्तीत बसला का पन्नास लाडू खायचा माझ्या आजोबा असले डेंजर होते राग आला का आज्जीला तांबे फेकून मारायचे आम्ही सांगणार का आहोत आमच्या आजोबांनी असं समाज हितासाठी नेमकं काय केलं की ज्यांचं स्मरण आम्ही ठेवावं तर हा प्रश्न आहे की आम्ही आमच्या नातवांसमोर नेमका कुठला आदर्श ठेवणार आहोत आम्ही काय सांगायचं काश्मीरच्या स्वातंत्र्य लढ्यात आम्ही व्हॉट्सअपवर सैनिक होतो आम्ही अशी फेसबुकची भिंत लढवली अशा कमेंट्स अशा काय ती चिरफाड आम्ही काय सांगणार काय आहोत येणाऱ्या पिढीला आम्ही कुठला आदर्श त्यांच्या समोर ठेवणार आहोत मुळात हाच प्रश्न आहे की आदर्श आम्ही काय आणि आदर्श हे बोलण्यातून नाहीच ते वागण्यातूनच निर्माण होणार आहेत बोलून जर आदर्श निर्माण होत असते तर मग सगळ्यांनी घरात गेल्याबरोबर भाषणं सुरू केली असती पोरांसमोर पण बोलण्यातून आदर्श निर्माण होत नाहीत आदर्श निर्माण होतात तुमच्या कर्तृत्वातनं तुमच्या वागण्यातून पोराला सांगायचं व्यसन करू नये अशी घरात सुविचाराची पाठी लिहून ठेवायची व्यसन करू नये आणि घरी गेल्यावर बापच पोराला सांगते जा जरा चुलीव सिगरेट पेटून ना ते पोर आपल्या पुढचं असं येते बापाकडे जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आले बाप कानातनं धूर काढतो नाकातनं धूर काढतो हे सगळ्या गावात सांगतोय जादूगार बाप आहे कानातनं धूर काढतो तुम्ही काय पेरायचं ठरवलंय कुठल्या प्रकारचा आदर्श येणाऱ्या पिढीसमोर निर्माण करायचं ठरवलंय मला वाटतं हे प्रश्नचिन्ह आहे तुम्ही कुठल्या वादात आहात तुम्ही कुठल्या गटाचे समर्थक आहात तुम्ही पुरोगामी आहात तुम्ही प्रतिगामी आहात हे सगळं आपण आपल्या पातळीवरती चाच पडून पाहावं आणि महात्मा गांधी तर म्हणायचे की तुम्ही कुठल्या आदर्श पुरुषाशी त्याच्या तत्वांशी स्वतःशी जुळवणूक करून चालत आहे ना याहीपेक्षा तुम्ही तुमच्या कामाचं ॲप्रायझल स्वतः करावं आणि तुम्ही तुमच्या कामाचं ॲप्रायझल करत असताना एकच क्रायटेरिया आहे तुम्ही जे काम करत आहात ते शेवटच्या माणसाचे अश्रू पुस्तक आहात समाजातल्या शेवटच्या माणसाला तळागळातल्या माणसाला तुम्ही करणारं काम उपयोगी पडतं का मला वाटतं हा क्रायटेरिया आहे आपलंही जगणं सुंदर व्हावं आणि इतरांचंही जगण सुंदर व्हावं इतरांचं जगण सुंदर व्हावं याच्यासाठी आमच्याकडे काय इतरांचं सोडावं स्वतःचं जगणं सुंदर व्हावं याच्यासाठी आम्ही काही वेगळे प्रयत्न करतो का मी ज्यावेळेस या विषयावरती बोलायला सुरुवात केली मी वडिलांना विचारलं की काय जगणं कधी सुंदर होईल महागडी गाडी घेतली म्हणजे जगणं सुंदर होईल दोन पाच कोटीचा फ्लॅट घेतला म्हणजे जगणं सुंदर होईल महागड्या ब्युटी पार्लर मध्ये जाऊन आम्ही बसलोत महागडी विभूषण आम्ही खरेदी करायला शिकलोत म्हणजे जगणं सुंदर होईल ते दोन दिवस काहीच बोलले नाही आणि तिसऱ्या दिवशी म्हटले तुला सुंदर जगण्याचा एक फॉर्म्युला सांगतो म्हटलं काय म्हटलं एक यादी कर की आतापर्यंत तुला कोणत्या कोणत्या माणसांनी मदत केली आयुष्यात म्हटलं सोपं आहे मी लिहायला घेतली यादी मी ज्यावेळेस केडगाववरून न्यूऑर्सला कॉलेजला यायला लागलो मला एक ला ला, मित्र डबल सीट घेऊन यायचा मी त्याचं नाव पहिल्यांदा यादीत टाकलं अकरावीची फी भरायला पैसे नव्हते मित्राच्या एका वडिलांनी दिले होते मी त्याचं यादीत नाव लिहिलं पुण्यात एम गेलो एका घरात राहायचो पेंगेस्ट म्हणून तिथलं नाव लिहिलं ज्यांनी ज्यांनी आयुष्यभर मदत केली नोकरीला लागलो पुण्यात जिल्हा परिषदेला तिथल्या ज्या माझ्या म्हणजे जे डेप्युटी सीओ होते त्यांचं नाव लिहिलं की या या लोकांनी मला खूप मदत करत गेली आयुष्यात आणि अशी शंभर दीडशे लोकांची मी यादी केली की या लोकांनी मला माझ्या आयुष्यात मदत केलेली आहे वडिलांनी अशी पाठीवर थाप मारली आणि म्हटली मला हेवा वाटतो तुझा की तुला ती माणसं आठवतात ज्यांनी तुला आत्तापर्यंत मदत केली मला म्हटलं आता एक आणखी काम कर की आत्तापर्यंत तू किती लोकांना मदत केली ती जरा यादी कर मग मी ती पण यादी करायला सुरुवात केली की के मी माझ्या मित्राला अमुक अमुक गोष्टीत मदत केली ती इकडे हे केलं ते केलं अशी पाच सात लोकांची यादी मी वडिलांच्या समोर मांडली या सात लोकांना मी आत्तापर्यंत मदत केली त्याने बाळा सुखी जीवनाचं आणि आनंदी जीवनाचं एकच रहस्य सांगतो दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा ज्या दिवशी मोठी होईल ना त्याच्यापेक्षा दुसरा कोणताही फॉर्म्युला नाही मग तुम्ही कुठल्याही विचारधारेचे असा स्वतःला विचारून पहा की आपलं जगणं समाज हिताचं आहे का आपलं जगणं वेगवेगळ्या घटना चाचपडत असताना विज्ञानवादाच्या कुठल्याही कसोटीला घासून पुसून आपण त्या आपण त्या जगण्याची चिकित्सा करतो का आपण हे सगळं चाचपडून पाहत असताना किंवा कुठलंही राजकीय मत ठरवत असताना उच्च नैतिकतेचा स्वीकार करतो का ही काही मतं आपण आपल्या आपल्या सुचोटीवरती चाकून पाहूयात आणि ज्यावेळेस वाटेल की नाही शेवट शेवटच्या माणसाचं अश्रू पुसण्यासाठी शेवटच्या माणसाचं जगण सुंदर होण्यासाठी माझं जगणं हे हिताचं आहे त्या दिवशी समजावं की जगणं सुंदर आहे दुर्दैवानं झालंय काय माहितीये का की समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी किंवा कुणालाही मदत करण्यासाठी फार वेगळं काही करावं लागत नाही आपलं जगणं मुळात प्रवाही असावं ते असं थांबणारं नसावं था। जिथे थांबणं येतं ना तिथे संचय येतो मग तिथे चाचले पण येतं दोन समुद्र आहेत एक मृत समुद्र आहे आणि एक जिवंत समुद्र आहे त्या मृत समुद्रात कुठल्या वनस्पती नाहीत कुठले मासे नाहीत कुठलेही त्या पाण्यात राहणारे कुठलेही प्राणी नाहीत आणि त्याच्या शेजारी जो जिवंत समुद्र आहे तिथं सगळ्या वनस्पती आहेत सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत आणि या दोनही समुद्रांना जो प्रवाह आहे जो सोर्स आहे पाण्याचा तो जॉर्डन नदीचा आहे एकाच नदीचा सोर्स असताना सुद्धा एक समुद्र मृत आहे आणि दुसरा जिवंत आहे असं का त्यातलं टेक्निकल रिझन मला माहीत नाही पण बऱ्याच जाणकारांचं म्हणणं असं आहे की जॉर्डन नदी जिवंत समुद्रात प्रवाही आहे आणि मृत समुद्रात थांबते साचते तिथे साचले पण आलं तिथं जिवंत असणार उरत नाही जिथं घेणं आहे आणि देणं आहे तिथे मजा आहे जिथे नुसतंच घेणं तिथेही मजा नाही आणि जिथे नुसतंच देणं आहे तिथे फार काळ मजा नाही म्हणून घेणं आणि देणं इतकं प्रवाही असायला हवं ते विंदांची खूप सुंदर कविता आहे देणाऱ्यानं देत जावं घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस म्हणजे हात घ्यायचे म्हणजे तुडून घ्यायचे का तर ती देण्याची वृत्ती आत्मसात करावी हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवे पिवळी शाल घ्यावी सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी वेड्या पिशा ढगांकडून पिसे आकार घ्यावेत मातीमधल्या मा प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावेत उसळलेल्या दर्याकडून दर्या पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत होणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी देणाऱ्यानं देत जावं घेणाऱ्यानं घेत जावं आणि मग एक दिवस त्या देणाऱ्याचे हात घ्यावेत ही देण्याची वृत्ती आम्ही आत्मसात केली आहे का हे देणं आमच्यामध्ये आहे का आणि द्यायला काय लागतं एकतर पैसे लागतात एक तर वेळ लागतो एक तर कष्ट लागतात किंवा ज्ञान लागतं कुठलाही समाज पुढे घेऊन जायचा असेल तुमच्याकडे पैसे आहेत तर पैसे द्या तुमच्याकडे वेळ आहेत तर वेळ द्या तुमच्याकडे ज्ञान आहेत तर ज्ञान द्या तुमच्याकडे कष्ट करण्याची ताकद आहे तर कष्ट द्या आणि हे काहीच नसेल तर किमान गप्प कसा हे वरच्या चार लोकांची अडचण नाही हे पाचवे आहेत ना ज्यांच्या काहीच नाही त्यांची अडचण आहे यांना फार ओळवळ आहे आणि ही ओळवळ करणारी माणसं चळवळ बिघडून टाकतात म्हणून आपल्याकडे जे आहे ते एकतर देता आलं पाहिजे नाही तर मग शांतपणे पाहता आलं पाहिजे हे शांतपणे पाहणंही उरलं नाही आणि देण्याचीही दानत नाही तिथे दुःख आहे मग आनंद नेमका कशात आहे ज्ञानोबांनी खूप सुंदर सांगितलंय आपण नेवाशात ना साहेब म्हणजे ज्ञानेश्वरी इतका सुंदर ग्रंथ आहे खरं तर तो जगण्याची प्रेरणा देणार आहे आणि ते ज्ञानोबा सुखाविषयी आनंदाविषयी बोलताना सांगतात किंबहुना सोय जीव आत्म याचेल आहे तेथ जे होय तया नाम सुख ज्ञानोबा सांगतात आत्म्याशी जे संबंधित आहे ना त्याला सुख म्हणावं तर ही तरुणांनी अभ्यासायची अभ्यास त्याचा ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी आपला असा समज आहे की साठ सत्तरी उलटल्यानंतर रिटायरमेंट नंतर निवांत वाचू ज्ञानेश्वरी वगैरे वाचणं हे मुळात ज्ञानेश्वरी वैराग्याकडे घेऊन जात नाही जीवन जगण्याची कला शिकवणारा ग्रंथ आहे आणि तो तरुणांनी का वाचावा सांगितला आहे एका तरुणांनो वयाच्या सोळाव्या वर्षी सांगणारा ग्रंथ एकसष्टव्या वर्षी का वाचावा आणि बरं ती ज्ञानेश्वरी ज्या गीतेवरची टीका आहे ती कुणी सांगितली ती सुद्धा भगवान श्रीकृष्णाने सांगितली तारुण्यात सांगितली आणि कुणा येरेगाव्याला सांगितली का जगातला सगळ्यात श्रेष्ठ धनुर्धारी अर्जुन त्याला सांगितली गीता आणि कुठं सांगितली माऊली सभागृहात ऑडिटोरियममध्ये बालगंधर्वला तिकीट लावून अरे कुरुक्षेत्रात सांगितली जिथं जीवन आणि मृत्यू समोरासमोर आहे तिथं कृष्ण गीता सांगतो आणि त्या गीतेवरची टीका असणारी ज्ञानेश्वरी आणि ते ज्ञानोबा आनंदाविषयी बोलताना सांगतात की आत्म्या ती आत्म्याची वृत्ती आनंदी असणं ती तुमची सेल्फ कॅरेक्टरिस्टिक आहे आनंदही आपला आहे आणि दुःखही आपलंच आहे पण दुर्दैवानं झालं का आनंद आणि दुःख हे आपलं आपलं असण्यापेक्षा ते इतरांच्या क्रियप्रतिक्रियेवरती अवलंबून राहायला लागलं ते इतरांच्या क्रियप्रतिक्रियेवरती कसं अवलंबून असेल मला साधं सांगा इथं महिला आहेत लाईट गेल्यानंतर पहिल्यांदा काय करतात ते मेणबत्ती वगैरे नंतर खरं सांगा शेजारच्याची दे का नाही ते बघते आधी आणि शेजारच्याची असली तर सगळ्या जगाचं दुःख आपल्या वाट्याला आणि शेजारच्याची नसल्यावर किती बरं वाटते सगळ्या गावाची गेली जाऊ देऊन ते दुःख सुद्धा सार्वजनिक असलं पाहिजे जग बुडाल तिथं आपलं काय दुःख सार्वजनिक असलं पाहिजे आणि सुख मात्र वैयक्तिक असलं पाहिजे शंभर रुपयाची नोट हरू दे बरं म्हणजे हरू नये पण कल्पना करा हरवली किती वाईट वाटतं ताई गल्लीतल्या चार बायकांना बोलून आपण सांगतो बाई बाजारात गेलते शंभर रुपये पडले कसे साठवले होते माझे मला माहीत परवा त्यांच्या खिशात वीस सापडले असे करून करून शंभर घालते कुठं पडले कुणाच ठाऊक बरं त्याच्या पुढचं बोलणं असं असते ज्याला सापडले असतील त्याला पचायचेच नाहीत किती दुःख फक्त यातल्या चार चौघींमधल्या एकीनं सांगितले पाहिजे बाई तुझे शंभर गेले माझे परवा पाचशे पडले इतकं बरं वाटतं ना जाऊ दे मरुदे आपले तर शंभरच गेले <laughs> दुःखातून दुःख होतय आनंदातून आनंद वाजा होतोय आपला आनंदही आपला नाही ना, ना आपलं दुःखही आपलं नाही किती फंटूस आयुष्य आपण जगतो मला वाटतं इतरांच्या आनंदात आपल्याला आनंद वाटायला हवा इतरांच्या दुःखात आपल्याला दुःख वाटायला हवं आणि मुळात आपण माणसं आहोत आपण एकमेकांपेक्षा वेगळ्या आहोत परमेश्वरनं आपल्याला विचार करण्याचं सामर्थ्य दिलं आपल्याला हसण्याची ताकद दिली दुःखात सहभागी होण्याची क्षमता दिली चार कोटी वर्ष मी परवा एक पुस्तक वाचत होतो साने गुरुजींनी त्याचा अनुवाद केलाय मानवजातीची कथा चार कोटी वर्ष लागली माकडापासून माणूस तयार व्हायला लाखो वर्ष लागली त्याला ताट चालायला तो असा वाकत चालायचा त्याच्यानंतर हजारो वर्षानंतर त्याला वेगवेगळ्या धातूंचा शोध लागला लाखो वर्ष उलटल्यानंतर त्याला हातात दगड उचलून फेकता येतो हे कळायला त्याला कितीतरी हजारो वर्षे गेलेत आणि ज्या दिवशी माणसाला कळालं ना फेकता येत आहे त्या दिवशीपासून ते फक्त फेकायचाच विचार करायला लागला मग त्यानं दगड उचलले दगडांचा धारी लावल्या त्याची शस्त्र तयार केले त्या शस्त्रांपर्यंत तो तो थांबला नाही मग त्याची त्या मजल बॉम्ब शोधण्यापर्यंत गेली विमानं शोधण्यापर्यंत गेली आणि त्यानं त्याचं सगळं ज्ञान स्वतःच्या सुरक्षिततेच्या नावाखाली संहाराकडे वाटचाल करायला सुरुवात केली आणि ज्या दिवशी त्याला कळालं की आपण मारू शकतो खर तर आता तुम्ही मी ज्या हो, परिस्थितीत जगत आहोत या परिस्थितीत यायला माणसाला कोट्यावधी वर्ष लागली आपण कोणाला तरी मारू शकतो कोणाचा तरी संहार करू शकतो हे जर कळालं नसत आणि आपल्या हातातून काहीतरी फेकण्यापेक्षा काहीतरी निर्माण करावं याच्याकडे जर माणसाची नजर गेली असती तर काही शेकडो वर्षात आपण या परिस्थितीपर्यंत येऊन पोहोचलो असतो पण काहीतरी फेकण्यापेक्षा आणि कुणाला तरी, तरी मारण्यापेक्षा काहीतरी निर्माण करावं हे कळायला माणसाला खूप वर्ष गेली इथपर्यंत आपण सहजासहजी आलेलो नाही हो। कितीतरी पिढ्यान पिढ्या खर्ची झाल्या आणि मग तुम्ही मी या अवस्थेपर्यंत आलेलो आहोत आता इथून पुढचं आयुष्य किमान माणूस म्हणून प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगता यावं याच्यासाठी आपल्या प्रत्येकाला दोन पावलं उचलता येतील का समृद्ध समृद्ध करता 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 येईल का याच्यासाठी काही प्रयत्न करता येतील का आणि ज्या वेळेस ही देण्याची वृत्ती येते तिथे इतरांचं आणि स्वतःचं जगण समृद्ध होऊन जात विठ्ठल लहाने नाव ऐकलं असेल प्लॅस्टिक सर्जन आहेत आणि रोज चार सर्जरी मोफत करतात प्रशांत भाऊंनी मगाशी शिक्षणाचा उल्लेख केला आणि ते बोलले की शिक्षणातन माणूस हा फक्त शिक्षित झाला पण तो सुशिक्षित होऊ शकला नाही महात्मा फुले म्हणायचे की शिक्षण हे चार टप्प्यातनं जातं पहिल्यांदा तो अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून शिक्षित हो होतो नंतर सुशिक्षित होतो नंतर सुसंस्कृत होतो आणि मग सृजनशील होतो आम्ही फक्त अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून शिक्षित होऊ शकलो पण सुशिक्षित सुसंस्कृत सृजनशील झालो का संवेदनशील झालो का आणि तसं जर असत तर हजारो लाखो अभियंत्यांतून काही समाज अभियंते निर्माण झाले असते इंजिनियरला कळतं पालिकेचं काम कसं करायचं कोणत्या रस्त्याचं काम कसं करायचं इंजिनियर सिव्हिल इंजिनियरला कळतं कोणत्या चौकात किती रुपयानं प्लॉट घ्यायचा किती स्क्वेअर फीट बांधकाम करायचं किती टीडीआर लोड करायचा किती रुपयानं विकायचं पण गावात काम करणारे एखाद्या सिव्हिल इंजिनियरला वाटतं का की ग्रामपंचायतच्या रस्त्याचं काम चालू असताना दोन मिनिट मी रस्त्यावर थांबावं तिथल्या ग्रामसेवकाला विचारावं हो जरा इस्टिमेट दाखव मला पण थोडंफार कळतं त्याला ते गाव त्याचा तो रस्ता त्याला त्याचा वाटतच नाही डॉक्टर झाल्यानंतर मला कळतं की कोणत्या चौकात हॉस्पिटल टाकलं म्हणजे चालेल प्रति बेड मी किती रुपये खर्च करायला हवा कोणत्या बँकेचं कर्ज घ्यायला हवं कर्ज परत जावं याच्यासाठी काय स्ट्रॅटेजीज करायला हव्यात गरज नसताना पेशंटला ऍडमिट करतोय गरज नसताना सलाईन लावतोय नॉर्मल डिलिव्हरी असेल तर सि मी नगरच्या डॉक्टरांविषयी बोलत नाही मला परत पुण्याला जायचं नाहीतर नाही तर परत इथंच तुम्ही ॲडमिट कराल म्हणजे या एज्युकेशन सिस्टीमधनं डॉक्टर तयार झाले पण समाजाची नाडी कळेल असे मोजके डॉक्टर पाहायला मिळाले अभियंते तयार झाले पण समाज अभियंते किती आणि मग हे शिक्षण व्यवस्थेचं अपयश नाही का आमच्या पोरांना प्रश्न पडत नाहीत का आमच्या पोरांमध्ये राष्ट्रप्रेम समाजहित या संकल्पना फक्त मार्कांपुरत्याच मर्यादित आहेत का मूल्य शिक्षणासारखा विषय फक्त मार्कांसाठीच मर्यादित आहे का पर्यावरणासारखा विषय हा फक्त प्रोजेक्ट पुरताच मर्यादित आहे का आम्ही या सगळ्या व्यवस्थेतनं पोरांचं जगणं समृद्ध व्हावं समाज समृद्ध व्हावा याच्यासाठी नेमकं पुढच्या पिढीच्या समोर काय ठेवत आहोत मला वाटतं याचं आत्मपरीक्षण होणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत आम्ही धावणारी पोरं आमची शिक्षण व्यवस्था फक्त आणि फक्त त्या उदरनिर्वाहापर्यंत नेऊन जोडली आणि त्याचे अतिशय वाईट परिणाम येणाऱ्या काळात आपल्याला भोगावे लागणार आहेत मी डॉक्टर विठ्ठल लहाने यांचं सा नाव सांगत होतो प्लॅस्टिक सर्जन आहेत आणि रोज चार सर्जरी मोफत करतात डॉक्टरांची आणि माझी एका सोलापूरच्या एका विवाह सोहळ्यात भेट झाली होती तिथे त्यांचं भाषण ऐकलं ते सांगत होते की मी रोज चार सर्जरी मोफत करतो पण लहान असताना एकदा माझी आई मला म्हटली होती शेजारच्या मावशीची साडी घेऊन ये मी शेजारच्या मावशीची साडी आणली आणि आईला आणून दिली आईनं चार दिवसांनी घडी घालून धुवून दिली आणि सांगितलं नेऊन दे मी नेऊन दिली आईला विचारलं आई शेजारच्या मावशीची साडी का मागितली आई म्हटली लग्नाला जायचं होतं आणि लग्नाला घालून जावी अशी एकही साडी माझ्याकडे नव्हती म्हणून शेजारच्या मावशीची आणली रचकण डोळ्यात पाणी आलं की आपल्या आईकडे लग्नाला घालून जावी अशी एकही साडी नसावी मोठं व्हायचं खूप पैसे कमवायचे आईला रोज नवीन साडी घालता आली पाहिजे डॉक्टर झालो पैसे मिळायला लागले आज माझी आई रोज नवी साडी घालू शकते पण एक दिवशी रस्त्यानं जाताना एक मुलगी पाहिली तिचे दोन ओठ फाटलेले होते तिचं लग्न जमत नव्हतं तिचं लग्न जमत नाही हे दुःख त्या मुलीला विचारण्यापेक्षा तिच्या बापाला किंवा भावाला विचारावं मी त्या मुलीला हॉस्पिटलला बोलवलं आणि सांगितलं तुझ्या वडिलांना पाठवून दे आपण सर्जरी करू दुसऱ्या दिवशी वडील आणि भाऊ आले आणि सांगितलं प्लॅस्टिक सर्जरी करूयात वडील म्हटले एवढे पैसे नाहीच साहेब हे सर्जरी बिर्जरी नटनट्यांची ने कामं आमच्याकडे कुठून आले एवढे पैसे मी म्हटलं पैसे लागत नाहीत तुम्ही फक्त या मला माझ्या आयुष्यातला अर्धा एक तास फक्त ऑपरेशनसाठी खर्च करायचा होता बाकी काही नाही तो अर्धा एक तास खर्च करायचं ठरवलं मोफत ऑपरेशन केलं पोरगी सुंदर दिसायला लागली सहा महिन्यांनी लग्न जमलं भाऊ पेढे घेऊन हो आला एका हातात पेढा होता आणि दुसऱ्या हातात आयुष्यातली सगळी प्रॉपर्टी होती ही सगळी प्रॉपर्टी त्या पेढ्याच्या समोर खुजी वाटायला लागली आणि ठरवलं रोज चार तरी पेढे कमवायचे डॉक्टर सांगत होते माझे वडील नव्वद ब्याण्णव वर्षांचे आहेत पण असं तरुण पोराला लाजवेल असं हवेत तर, -तर, -तर, -तर चालत असतात वडिलांना विचारलं बाबा एवढे हवेत का चालता वडील म्हटले मी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि प्लॅस्टिक सर्जन विठ्ठल लहानेचा बाप आहे हवेत नाही चालणार तर काय चालणार अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी अशी परंपरा सांगता आली पाहिजे आम्ही यांचे पाईक आहोत आम्ही या संस्कारांना घेऊन पुढे चाललेलो आहोत किंवा बापाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे की अरे मी या लेकरांचा बाप आहे आणि मग हे कुठून आलं हे मला वाटत नाही की कुठल्या शाळेत तुम्ही जे बोललात की अनुभवातनं आपण शिकतो शाळेतनं ऑपरेशन कसं करायचं हे आम्ही शिकलो असू पण समाजानं आम्हाला शिकवलं की नाही आमचं ज्ञान समाजहिताचं असायला हवं लक्षात घ्या कोणताही शिक्षक आहे ना हा विद्यार्थीभिमुख असला पाहिजे विद्यार्थी हा ज्ञानाभिमुख असला पाहिजे आणि त्याचं ज्ञान हे समाजाभिमुख असलं पाहिजे त्याचं ज्ञान जर समाजाभिमुख नसेल तर त्या ज्ञानाचं करायचं आहे का आणि ज्ञानाचा अर्थ हा शेवटी केवळ आणि केवळ उदरनिर्वाहाशी जोडलेला असेल तर जगात कुणीच उपाशी राहत नाही जगात प्रत्येकजण आपापलं मिळेल तसं पोट भरतोच की तुम्ही कोटी रुपये कमवले हो आणि तुमच्याकडं मी एक लाख रुपये कमवले हो लाख रुपये कमवल्यानंतर हो माझ्याकडे दोन रुपये उरले तर तो बॅलन्सच आहे आणि कोटी रुपये कमवून तुमच्याकडे दहा रुपये उरले तरी तो बॅलन्सच आहे आणि जगात बॅलन्स वरती घेऊन जायची सोय अजून उपलब्ध नाही बॅलन्स इथेच ठेवून जावा लागतो हा मग बॅलन्ससाठी जगायचं की सामाजिक बॅलन्स नीट असावा याच्यासाठी जगायचं मला वाटतं हे ठरवावं लागेल आणि मी परत परत सांगतो समाजाचा बॅलन्स जर ठेवला नाही तर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला मला नीट जगू देणार नाहीत समाजसेवा सुद्धा स्वार्थी हेतूने करावा लागेल एक वेळ जातीजातीतले वाद मिटवता येतील साहेब धर्माधर्मातले वाद मिटवता येतील एवढंच काय दोन राजकीय पक्षांमधले वादसुद्धा मिटवता येतील पण गरिबी आणि श्रीमंती ही जर दरी निर्माण झाली तर याचे परिणाम येणाऱ्या काळात प्रत्येक समाजव्यवस्थेला भोगावे लागतील आणि तिकडे सुरुवात झाली आहे लक्षात घ्या पुण्यामध्ये एका माथे फिरून रात्रीत पन्नास गाड्या पेटून दिल्या सकाळी पोलिसांनी पुली, विचारलं का पेटवल्या म्हटलं आपल्याला घेता येत नाही म्हटलं पेटवता तर येते काय करायचंय ते करा म्हटलं ए सी गाड्या घेऊन फिरता आम्हाला एसटीचं तिकीट काढता येत नाही पेटून टाकल्या म्हणलं काय कलम लावायचे त्याला मी पारगावमध्ये राहतो साहेब नगर तालुक्यात छोटंसं आहे माझं पारगाव भातोरी इथून वीस वीस बावीस किलोमीटर अंतरावर आहे माझ्या गावात एक यमेच चौदा पासिंगची गाडी आली होती यमेश चौदा म्हणजे जरा सदन भाग आहे गाडी आली तशीच काच खाली घेतली ड्रायव्हरच्या डोळ्यावर असा महागडा गॉगल होता त्यानं गॉगल बिगल न काढता असंच एका लहान पोराला विचारलं पारगाव कुठे रे आता गाडी पारगावतच आहे त्या पोराला विचारलं पारगाव कुठे तो म्हणला पारगाव ना दहा किलोमीटर पुढं जा म्हणलं वडगाव लागतं तिथं कुणालाही विचार सांगतोय म्हटलं पारगाव कुठे मी पळत गेलो म्हटलं खोटं का सांगितलं म्हटलं एच चौदा आहे काय कमी म्हणला जाते पुढे येते की महागाव म्हणलं एक दिवस असा येईल कोट्यावधी हो रुपये असतील तुमच्याकडे एसी गाड्या घेऊन फिराल पण समाजातली ही दरी जर वाढत गेली तर एसी गाड्या घेऊन आपल्याला फिरता यायचं नाही लोक कासा फुडून टाकतील आपल्याला एक मैदान घ्यावं लागेल भाड्यानं तिथं आपल्या महागड्या गाड्या पार्क करायच्या आपणच दोन वॉचमॅन ठेवायचे पगार देऊन आणि पोरं जर म्हणली ना पप्पा त्या आपल्या मर्सिडीज मध्ये चक्कर मारायचे त्यामुळे कोणाला सांगू नको आपली हे टमटम न जायचं तिथपर्यंत आतल्या आत सिक्युरिटी घेऊन चक्कर मारायची गाडी तिथंच पार्क करायची आणि परत यायचं तुम्ही सूट घालून फिरू शकाल तुम्ही पैठण्या घालून फिरू शकाल पण गरिबी आणि श्रीमंतीतली दरी जर दर वाढत गेली तर आपल्याला फिरता येणार नाही सातव्या वेतन आयोगानंतर पगार वाढतील रोज पैठणी घालाल पण घरातच सहा बाय सहाचा अर्सा लावायचा तुम्ही पैठणी घालायची तुम्ही सूट घालायचा तुम्ही म्हणायचं किती छान दिसते तुम्ही म्हणायचं तुम्ही किती गोड दिसताय काढून ठेवा जाताना साधे घालून जाऊ पार्टीतले महागडे कपडे नको इथपर्यंत येऊन पोहोचेल लक्षात ठेवा आणि इथपर्यंत येऊ नये असं जर वाटत असेल तर ज्ञानोबांनी सांगितलं दुरितांचे तिम्र जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो आणि जो जे तो हो प्राणी जात ज्याला ज्याला जे जे हवं आहे ते ते मिळू दे पण कधी मिळू दे दुरितांचे तिम्र जाऊ हा इतकं सुंदर आहे ते पसायदा विश्वाची प्रार्थना ठराव इतकं सुंदर आहे पसायदा ज्ञानोबांनी त्याची सुरुवातच केली आता दुसरा कुठलाही शब्द वापरता आला असता ना पण किंवा आपण परंतु म्हणून पण आता म्हटले ज्ञानोबा निर्वाणीचा शब्द आहे झालं आता आपण आता कधी म्हणतो बस आता ज्ञानोबा निर्वाणीनं म्हणालेत आता विश्वात्मके देवे पांडुरंगा विठ्ठला म्हटले नाही आता विठ्ठला आता पांडुरंगा